इंगळी येथे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासाठी अन्नपूर्णेश्वरी फाउंडेशनकडून 5 लाखाची मदत. आमदार प्रकाश हुक्केरी व गणेश हुक्केरी यांचा उपक्रम. इंगळी, तालुका चिकोडी येथे नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या इंगळी येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या ठिकाणी नवीन पुतळा उभारण्याचा निर्णय समस्त ग्रामस्थांनी छत्रपती शिवाजी महाराज युवक मंडळाच्या नेतृत्वाखाली घेतलाय. या नवीन पुतळा उभारणीसाठी सुमारे 21 लाख रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. या पुतळा उभारणीसाठी विधान परिषद सदस्य व राज्य सरकारचे दिल्ली प्रतिनिधी प्रकाश हुक्केरी तसेच आमदार गणेश हुक्केरी यांनी अन्नपूर्णेश्वरी फाउंडेशनच्या वतीनं 5 लाख रुपयांचा निधी रविवारी मंडळाकडे सुपूर्द केला. यावेळी बोलताना अनिल पाटील म्हणाले की इंगळी ग्रामस्थांच्या लोकवर्गणीतून सुमारे 6 लाखांचा निधी जमा झाला असून उर्वरित रकमेकरता विविध स्तरांवर प्रयत्न सुरू आहेत. आमदार हुक्केरी यांच्या सहकार्यामुळे या कामाला गती मिळाली असून फेब्रुवारी महिन्यात कर्नाटक व महाराष्ट्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत पुतळ्याचं अनावरण करण्यात येणार आहे. रामा माने म्हणाले की आमदार प्रकाश हुक्केरी व गणेश हुक्केरी यांच्या प्रयत्नामुळे चिकोडी सदलगा मतदारसंघातील विकास कामांना नवी चालना मिळाली आहे. त्यांनी केवळ पुतळ्यासाठीच नव्हे तर रस्ता रुंदीकरण व अन्य प्रकल्पांसाठी मोठा निधी मंजूर केला आहे. विविध उद्देशगळ प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संघाचे अध्यक्ष राजाराम माने यांनी सांगितलं की पुतळा निर्मितीचं काम पूर्णत्वास आलं असून 21 फेब्रुवारीपूर्वी अनावरणाचा प्रयत्न सुरू आहे. या अश्वारूढ पुतळ्यामुळे इंगळी गावच्या वैभवात नवी भर पडेल. या कार्यक्रमात शिवाजी तरुण मंडळाचे अध्यक्ष सुभाष उन्हाळे, बाळासाहेब पाटील, रणजित शिरशेठ, पांडू माने, अप्पासाहेब जत्राटे, गणपती धनवडे, वसंत माने, रमेश मुरचिट्टे, अरुण पाटोळे, चंद्रकांत लगुटे, अण्णासाहेब सरडे, रावसाहेब बुगडे, कुशप्पा आंबी, शिवाजी पवार, महादेव जाधव, रवींद्र मदभावे, सिद्धराम अपराज, सुधीर मोरे, संजय माने, आनंदा माने, गुंडा जत्राटे, जय जय माने, सचिन शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमामुळे इंगळी ग्रामस्थांमध्ये उत्साहाचं वातावरण असून छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मृतीस गौरवशाली स्वरूप देण्याचं कार्य गावकऱ्यांनी हाती घेतलंय.
आणि त्यावेळेला आपल्या सर्व ग्रामस्थांनी मिळून व शिवाजी तरुण मंडळ यांच्या पुढाकारानं आम्ही ग्रामवर्गणी केलो. पण कुठंतरी आम्ही कमी पडतो हे लक्षात आल्यानंतर आम्ही आमचे नेते विकासरत्न प्रकाशअण्णा हुक्केरी व आमचे लाडके आमदार गणेशअण्णा हुक्केरी यांच्याशी संपर्क केलो. त्यांनी त्याच वेळेला आम्हाला आश्वासन दिलं, तुम्ही वर्गणी गोळा करा आणि कुठं कमी पडते तिथं आम्ही तुमच्या पाठीशी आहे, असं आम्हाला आश्वासन दिल्यानंतर आम्ही ऑर्डर देऊन आम्ही शिवाजी पुतळ्याचं काम चालू केलेलं आहे. काही दिवसामध्ये पुतळा पूर्णाकृती तयार झालेला आहे आणि 19 फेब्रुवारीच्या आत त्याचं उद्घाटन सोहळा पार पडेल असं मला वाटतं. आणि त्यामुळं आम्हाला जे काय आमच्या गावकऱ्यांना व जे आमच्या गावाला भूषण म्हणून जे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे याकरता आता गणेशानांचं प्रकाशनाचं आम्ही कौतुक करावं तेवढं थोडं आहे, कारण आमचं गाव अगदी अज्ञात होतं आणि ते प्रकाशात आणण्याचं काम प्रकाश हुक्केरी व गणेशांना हुक्केरी यांनी केलेलं आहे. आणि त्याच पद्धतीने या शिवाजी पुतळ्यासंदर्भात देखील आम्हाला त्यांनी आज 5 लाख रुपये देऊन आम्हाला मोलाचा आधार दिलेला आहे. आणि याच्यापुढे देखील आम्ही कमी पडलो तर आम्ही पुन्हा तुमच्या पाठीशी आहे अशा प्रकारचं आश्वासन देऊन त्यांनी आम्हाला सहकार केला. याबद्दल शतशः शतशः आमच्या इंगळी ग्रामस्थाच्या वतीनं आभार मानतो.